कसलं घनदाट जंगलामध्ये शिरलोय बघा तुम्ही. आता रायगड प्रभावळीमध्ये पोहोचलेलो आहोत.
अवतारी तुझी पार्वती आहुतीच ही बानुबाय.
नमस्कार मंडळी, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं आपल्या Dharatirth Gadkot Mohim 2025 मध्ये. आणि आजपासून पाचव्या दिवशी आपण दुर्गराज रायगडावरती असणार आहोत.
पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद टळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा. पाहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा हे, डमरुनाद टळमळे भूमंडळ आत हो हे शंकरा.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं अस्तित्व या ठिकाणी होतं आणि त्याची जाण असल्यामुळं आपण अशा गोष्टी करत असतो.
मोहिमेचा अनुभव अतिशय सुंदर आहे. मोहीम कधी येईल असं वाटतं प्रत्येक वेळेला. हो, आता इथनं गेलं की पुढली मोहीम कधी चालू होणार ह्याच्याबद्दल प्रेम वाटतं, दुसरं काही नाही. आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होती, आयुष्यभराची शक्ती निर्माण होती की हे लोक जीवन जगतेत कसे, आपण जगायचं कसं, याच्यावर या मोहिमेतनं शिकलं जातं.
माया तुझी थोर देव तू सदावर, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड.
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा.
हिमतीच बीज दे भुई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी असो बा दूरची.
शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
मी मोहिमेचा अनुभव हाच सांगेल की कोणाला हे नका विचारू की किती किलोमीटर राहिले. आता जर त्यांनी तुम्हाला करेक्ट सांगितलं ना की किती किलोमीटर राहिलेत, तर तुम्ही तुमची मेंटल स्टॅबिलिटीच थकून जाल की आता इतके किलोमीटर राहिले, ब्रेक घेतो मी, आता मला इतके किलोमीटर आहे, बसून घेतो आता, म्हणजे आणि ऑलवेज म्हणजे चालत राहायचं.
इथेच आहे अक्कलकोट, इथेच र पंढरी.
इथेच आहे अक्कलकोट, इथेच र पंढरी.
फिरू नको दाही दिशांना, इथे देहू आळंदी.
फिरू नको दाही दिशांना, इथेच देहू आळंदी.
फिरू नको दाही दिशांना, इथे देहू आळंदी. स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी.
स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी, स्वामी आहे मन मंदिरी.